बडगुजर आणि salimkutta प्रकरणावरून संजय राऊतांनी पुन्हा एकदा भाजपला टार्गेट केलंय. salimkutta सारख्या गुन्हेगाराला पॅरोलवर कुणाच्या सहीने सोडलं असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी विचारत फडणवीसांना लक्ष्य केलंय. तर दुसरीकडे बावनकुळेंचा मकाऊमधील व्हिडिओ बडगुजर यांनी दिला नाही हे मी शपथेवर सांगतो असंही त्यांनी सांगितलंय. salimkutta असलेली पार्टी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केली असा दावाही संजय राऊतांनी केलाय. तसंच त्या संदर्भात एक फोटोही यावेळी राऊतांनी दाखवलाय. बडगुजर आणि salimkutta प्रकरणावरून संजय राऊतांनी पुन्हा एकदा भाजपला टार्गेट केलंय. salimkutta सारख्या गुन्हेगाराला पेरोलवर कुणाच्या सहीने सोडलं असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी विचारत फडणवीसांना लक्ष्य केलंय. तर दुसरीकडे बावनकुळेंचा मकाऊमधील व्हिडिओ बडगुजर यांनी दिला नाही हे मी शपथेवर सांगतोय असंही त्यांनी सांगितलंय. salimkutta असलेली पार्टी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केली असा दावाही संजय राऊतांनी केलाय. बडगुजर आणि salimkutta प्रकरणावरून संजय राऊतांनी पुन्हा एकदा भाजपला टार्गेट केलेलं आहे. salimkutta सारख्या गुन्हेगाराला पॅरोलवर कुणाच्या सहीने सोडलं असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी विचारत फडणवीसांना लक्ष्य केलं. तर दुसरीकडे बावनकुळेंचा मकाऊमधील जो व्हिडिओ व्हायरल झाला होता तो व्हिडिओ बडगुजर यांनी दिला नाही हे मी शपथेवर सांगतो असंही संजय राऊतांनी सांगितलंय. salimkutta असलेली जी पार्टी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केली असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. तर त्या संदर्भात एक फोटोही यावेळी राऊतांनी दाखवलाय. बडगुजर आणि salimkutta प्रकरणावरून आता संजय राऊतांनी पुन्हा एकदा भाजपला टार्गेट केलंय. salimkutta सारख्या गुन्हेगाराला पॅरोलवर कुणाच्या सहीने सोडलं असा सवाल त्यांनी केलाय.
मकावचा काहीतरी एक व्हिडिओ चंद्रशेखर बावनकुळे यांचा म्हणे बडगुजर त्यांच्या कुटुंबियांनी दिला म्हणून त्यांच्यावरती कारवाई झाली. हे कारवाईचं कारण होऊ शकतं? म्हणजे कायदा आपला अशा पद्धतीनं काम करतो. मुळात तो व्हिडिओ बडगुजर यांनी यांच्याकडून आलेला नाही. बाळासाहेब ठाकरे यांची मी शपथ घेऊन सांगतो, मी कधी बाळासाहेब ठा मी एक तर शपथ घेत नाही आणि बाळासाहेब ठाकरे माझं दैवत आहे. त्या व्हिडिओशी माननीय आमचे सुधाकर भाऊंशी काही संबंध नाही. मुळात त्या संबंधित गुन्हेगाराला पॅरोल कोणी दिला, कोणी सोडलं, गृहमंत्री कोण होतं त्याची चौकशी करा. जर तो एवढा भयंकर अपराधी होता असं आपण म्हणताय, काय बॉम्ब स्फोटातला, आणि त्याला दोन हजार सोळा साली तर आमच्याकडे सत्ता नव्हती फार, गृह खाते कोणाकडे होतं? गृहमंत्र्याच्या सहीशिवाय बॉम्ब स्फोटातल्या आरोपीला अशा प्रकारे पॅरोलवर कोणी सोडतं का? याचा तपास भारतीय जनता पक्षानं करावा. हा, आणि मग त्याने आमच्याकडे.